पालखी वगैरे नाचवून झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद होता. मग काय, गावातील सर्वांनी मिळून महाप्रसाद वाढला आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी ढोलताशे वाजवले. त्यानंतर पुन्हा पालखी नाचवायला सुरुवात झाली. पालखी वगैरे नाचवून झाल्यानंतर आम्ही सर्वजण श्री सोंबादेवाला निरोप द्यायला निघालो. श्री संभादेवाचं अखेरचं दर्शन घेतलं आणि हा बंधुभेटीचा सोहळा इथेच संपला. आता भेटूया पुढच्या.